नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे केकची रेसिपी. जो केक मी माझ्या अठराव्या ॲनिव्हर्सरीला बनवलेला होता आणि थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. ती रेसिपी तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्यापूर्वी मला कोणाचे तरी आभार मानायचे आहेत. ते म्हणजे माझे मामा सासरे आणि त्यांच्या मिसेस आणि त्याचबरोबर आमच्या मुलांच्या शाळेतल्या दीपाली टीचरांचे. कारण मागच्या व्हिडिओमध्ये मला माझ्या मामा सासरे आणि सासूबाईंनी खूप छानपैकी कमेंट्स केलेले आहेत. ज्यावेळेला अशा मोठ्यांच्या ब्लेसिंग्स आपल्याला मिळतात ना, त्यावेळेला काम करण्याचा हुरूप आणखीन वाढतो. आणि त्याचबरोबर टीचरांचं सुद्धा मी आभार मानते, त्यांच्या बोलण्यातून मला प्रोत्साहन मिळालेलं आहे. बाकी सर्वजण तर आपली वाहवाही करतातच, पण ज्यांच्याकडून अपेक्षा नसते ते जेव्हा तुमची तारीफ करतात त्यावेळेचा आनंद हा शब्दात मोजता येण्यासारखा नाही आहे. आणि त्या कारणाने मला ही गोष्ट तुमच्या सर्वांसोबत शेअर करावीशी वाटली.
तर हे आहे जुनं केक बनवायचं भांडं माझ्याकडे सासूबाईंनी दिलेलं. त्याच्या खाली आहे बघा अशा प्रकारे गोल असं भांडं असतं, त्याच्यामध्ये मी वाळू टाकलेली आहे. तुमच्याकडे वाळू नसेल तर तुम्ही मिठाचा वापरसुद्धा करू शकता. तर हे आपल्याला गॅसवर ठेवायचं असतं, या प्रकारे गॅसवर ठेवायचं. आणि हे भांडं आहे ज्याच्यामध्ये आपण केक बेक करणार आहोत. याला ऑइल लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मैदा लावायचं आहे. ही पद्धत तुम्हाला माहिती आहे. हे भांडं त्याच्यानंतर आपण याच्यावर असं ठेवणार आहोत आणि त्याचं अशा प्रकारे झाकण असतं. तर हे झाकण आपण त्याच्यावर अशा प्रकारे ठेवणार आहोत. आणि साधारण आपल्याला केक तयार होण्यासाठीचा वेळ जो आहे तो पस्तीस ते चाळीस मिनिटाचा लागतो. तर मी तुम्हाला दाखवते आता त्याच्यामध्ये बॅटर पूर्ण तयार करून कशा प्रकारे केक आपण बनवणार आहोत. तीस एक वर्षापूर्वी घेतलेलं भांडं आहे हे आणि त्याच्यामध्ये केक कसा बेक करायचा ते दाखवते मी तुम्हाला, तेही कंडेन्स मिल्क वापरून. आता कंडेन्स मिल्कचा केक आपण कसा बनवायचा, तोही Chocolate Cake, ते पाहणार आहोत. मी रेसिपी सांगते तुम्हाला, प्रमाण अगदी मी सांगेल तसंच ठेवायचं आहे. चला रेसिपीला आपण सुरुवात करू. अर्धा कप इथे आपण ऑइल वापरणार आहोत. आपण या कपाने अर्धा कप ऑइल घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मिल्क मेड. आहोत आपण असं केलं की बघा इथून ओपन होतं.
कंडेन्स मिल्कचा हा डबा दोनशे ग्रामचा आहे आणि जर आपण अर्धा कपाने मोजलं तर अर्धा कपापेक्षा थोडं जास्त ते भरतं. आणि आता आपण तेलामध्ये पिठी साखर टाकून घेणार आहोत. अर्धा कप पिठी साखर आहे, म्हणजे अर्धा कप तेल आणि अर्धा कप पिठी साखर हे प्रमाण आहे आपलं. छानपैकी एकजीव करायचे आहे तेल आणि पिठी साखर, आणि ते एकजीव झालं की मग त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत कंडेन्स मिल्क. पण त्यापूर्वी आपण
दोन गोष्टी करायच्या आहेत, त्या म्हणजे आपण जी वाळू भरलेली आहे भांड्यामध्ये तर दहा मिनटं ते प्रीहीट करून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. आणि त्याचबरोबर जे केक टीन आहे त्या केक टीनला आपण तेल आणि छानपैकी मैदा आतून लावून घेणार आहोत, म्हणजे मैद्याचं कोटिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला केक जो आहे तो इझी बाहेर येईल. तर आता आपण मगाशी मी तुम्हाला दाखवलं तेल आणि पिठी साखर एकजीव केलेली आहे आणि त्यात आपलं मिल्कमेड जे आहे दोनशे ग्रॅम ते पूर्ण टाकून घ्यायचं आहे आणि विस्करच्या साहाय्याने ते छानपैकी एकजीव करायचं आहे. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तो एकजीव करायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये पुढे काय करायचं आणि पुढच्या गोष्टींचं प्रमाण कसं घ्यायचं हे मी तुम्हाला सांगते. पण त्यापूर्वी जर व्हिडिओ आवडत असेल तर पटकन एक लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आता इथे आपण एक चाळण ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दीड कप आपल्याला मैदा घ्यायचा आहे आणि अर्धा कपाला थोडी कमी आपल्याला कोको पावडर घ्यायची आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट घ्यायची आहे ते म्हणजे आपल्याला बेकिंग पावडर. तर दीड कप मैदा आहे त्या कारणाने आपण दीड चमचा सपाट बेकिंग पावडर घेणार आहोत. आणि आपल्याला ते सर्व जिन्नस जे आहे ते चाळणीच्या सहाय्याने चाळून आपण जे आधी बॅटर तयार केलेलं होतं तेल, कंडेन्स मिल्क आणि पिठी साखरेचं त्यामध्ये असं टाकून घ्यायचं आहे आणि मग पुन्हा विस्करचा वापर करायचा आहे आणि सर्व जिन्नस जे आहेत ते एकजीव करण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यानंतर मग आता आपण याच्यामध्ये दूध वापरणार आहोत. मी इथे एक कप दूध घेतलेलं आहे आणि जसं लागेल तसं थोडं थोडं दूध त्या मिश्रणामध्ये टाकून मिश्रण एकजीव करण्याचा प्रयत्न करते. तर साधारण मला इथे पाऊण कप दूध लागलेलं आहे. तर तेवढं दूध पुरेसं होतं आपलं बॅटर रेडी होण्यासाठी. आणि मग छानपैकी ते एकजीव झालं की त्यामध्ये पाव चमचा सोडा टाकायचा आहे. सोडा जरी तुम्ही नाही वापरलं इथे तरी चालणार आहे. कंडेन्स मिल्क असल्यामुळे केक छान फुलतो, पण मी मात्र इथे थोडंसं सोड्याचा वापर केलेला आहे. झालं आपलं बॅटर जे आहे ते रेडी आहे. आता ते आपण टीनमध्ये ओतून घेऊयात. बॅटर जे आहे ते केक टीनमध्ये ओतून घेतल्यानंतर आपल्याला असं पाच सहा टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून इयर्स आणि बबल्स जे आहेत ते निघून जातील. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही वर ड्रायफ्रूट्स लावू शकता, अदरवाईज नाही लावले तरी चालतील, ऑप्शनल आहे ते. पण थोडी सजावट केली की केक छान वाटतो म्हणून मी काजू आणि बदामने त्याला सजवलेलं आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. आणि आता आपण आपलं प्रीहीट केलेलं जे भांडं होतं त्याच्यावर आपला हा टीन जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि वर झाकण ठेवायचं आहे. आणि जसं सुरुवातीलाच मी टायमिंग सांगितलेलं आहे तर त्यात थोडाफार बदल होऊ शकतो. संपूर्ण केक हा आपण मंद गॅसवरच शिजवून घ्यायचा आहे आणि साधारण चाळीस मिनिटानंतर मी केक चेक करते, केक शिजला आहे की नाही आपण पाहून घेऊयात. तर सुरीच्या साहाय्याने मी चेक करते. पहा, हे पहा, सुरीला काहीही लागलेला नाही आहे, याचा अर्थ आपला केक जो आहे तो रेडी झालेला आहे. चला तर मग गॅस बंद करूयात आणि केक टीन जे आहे ते आपण खाली उतरवून घेऊयात आणि थोडा केक थंड होण्याची वाट पाहूयात. त्याच्यानंतर डिमोल्ड करणार आहोत केकला. सुरीच्या सहाय्याने त्याच्या कडा आता आपण सैल करून घेणार आहोत आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावर एक प्लेट ठेवूयात आणि केक जो आहे तो टीनमधून काढून घेणार आहोत. पहा, आपला केक किती छान निघालेला आहे आणि मी तुम्हाला थोडा प्रेस करून पण दाखवते कसा स्पंजी झालेला आहे बघा. तर कंडेन्स मिल्कपासून बनवलेला हा केक होतोही सुंदर आणि खायलाही तितकाच अप्रतिम लागतो. मुलांना माझ्या खूप आवडलेला होता, तर तुम्ही नक्की ट्राय करा. हा केक तुम्ही नेहमीच्या पद्धतीने कढईमध्ये वगैरे सुद्धा बनवू शकता, पातेल्यात सुद्धा बनवू शकता, अगदी असाच्या असाच होतो. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? चला भेटूयात पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
Just grinning. I spent the last two weeks just grinning. Trying to work you out is killing.